नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत डीमार्टमध्ये फूड कॉर्नरला, डी मार्ट फूड कॉर्नरला, जिथे आपण आज पिझ्झा घेणार आहोत. तर इथली स्टार्टिंग रेंज नाईंटी नाईन ते वन फोर्टी नाईन आहे. इथे चोकोलावा केकसुद्धा मिळतो, तो सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. तर मी आता इथे एक पनीर पिझ्झा ऑफर ऑर्डर करतो आहे विथ एक्स्ट्रा चीज. पाहू शकता इथे रेंज आहे. तर मी माझी ऑर्डर दिलेली आहे. इथे आपलं नाईंटी फोर हा टोकन नंबर आहे. इथे वेट करावं लागेल आपल्याला. तर मित्रांनो, आपला पिझ्झा भेटलेला आहे. तर आपल्याला पिझ्झासमोर तु तुम्ही पाहू शकता, आपल्याला ऑरेगॉनो आणि चिली फ्लेक्स इथं मिळालेला आहे. इथं आपल्याला हे पहा, ऑरेगॉनो आणि चिली फ्लेक्स. तर आता आपण ओपन करत आहोत. हे चिली फ्लेक्स आहे. तुम्ही पाहू शकता किती यमी पिझ्झा आहे हा. One forty nine plus twenty five charge केलेला आहे, म्हणजे वन सेवन्टी फोरला अप्रॉक्स पडलेला आहे पिझ्झा. दिसायला तर खूप यम्मी दिसतोय. याच्यात मी एक्स्ट्रा चीज घेतलेला आहे. तर मी सॉस सेपरेट घेतलेला आहे. सॉस इथे मिळत नाही. ॲक्च्युली पिझ्झासोबत सॉस नाही मिळत. आपल्या इंडियन आपण सॉससोबत खातो म्हणून आपण घेतो. पाहू शकता बेस किती छान आहे आणि चीजसुद्धा खूप छान लावलेलं आहे. पिझ्झा बघूनच असं यम्मी दिसत आहे. बाहेर कुठे गेलात तरी हा पिझ्झा दुसरा कुणी विकला असता तर पाचशेच्या पर्यंत विकला असता, अडीचशे तीनशे कॉस्टला विकला असता. याचा बेस खूप छान वाटला मला. छोटा आणि सॉफ्ट बेस आहे याचा. पनीरसुद्धा छान असे मसाले लावून हे केलेल्यासारखं वाटतोय. ॲक्च्युली मी पिझ्झाचा एवढा का फॅन नाही आहे, पण आज जस्ट चेक करण्यासाठी मी पिझ्झा घेतला आहे. नॉर्मली खातो मी डीमार्टचा कधीतरी, बाहेरचेसुद्धा खातो, पण हा मला प्राईज वाईज खूप छान वाटतो. तुम्ही पहा इथे किती चीज जसं मी घेतलेलं आहे, एक्स्ट्रा चीज घेतलेलं आहे म्हणून, नाही तर नॉर्मल एवढं पी चीज नसतं. ट्वेंटी फाय रुपीज एक्स्ट्रा चीजचं ते लोक आकारतात आपल्याला. हे तुम्ही पाहू शकता याची जाडी किती छान असं पिझ्झावरती सर्व मॅरिनेट केलेलं आहे चीज, त्यानंतर चिली सॉसेस वगैरे मी ते टाकलेलं आहे याच्यावरती. आणि एकदम सॉफ्टी पिझ्झा आहे. आम्ही घेतल्यानंतर जवळजवळ पंधरा वीस मिनटानंतर घरी आलो, तर आता ओपन करून रिव्ह्यू करत आहे. चांगला सॉफ्ट अँड लुसलुशीत असा पिझ्झा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.